नवीन लग्न झालेल्या जोडप्यांमध्ये आजच्या काळात जर बघायचं म्हणलं तर आपल्या देशांमध्येच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये खूप अधिक प्रमाणामध्ये इन्फर्टिलिटीची जी प्रमाण आहे किंवा जे वांध्यत्वाची जी संख्या आहे ते दिवसेंदिवस वाढत चालली. आणि त्यामधलं सर्वात एक कॉमन गोष्ट आहे. आता मला बऱ्याच जणांनी विचारलं की सर की नेमकं कॉमन अशी कोणती गोष्ट आहे की ज्यामध्ये इन्फर्टिलिटीचं कारण ठरलं जातं, तर ती म्हणजे पुरुषांमध्ये बघतोय आपण, ती म्हणजे स्पर्म काउंट म्हणजे शुक्राणूची संख्या. तर नेमकं शुक्राणूची संख्या किती असायला पाहिजे किंवा केव्हा कमी होते केव्हा वाढते किंवा त्याचा रिपोर्ट कसा समजून घ्यायचा, रिपोर्ट काय असतो, रिपोर्टचा अर्थ काय होतो किंवा एक्झामिनेशन्स कधी केलं पाहिजे, कधी समजून घेतलं पाहिजे, कशा पद्धतीने, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर पहा, मी माझ्याच लॅबमध्ये एका पेशंटचा रिपोर्ट केलेला, त्याचाच एक एक्झाम्पल मी सोबत घेऊन आलेलो आहे. हा रिपोर्ट अशा पद्धतीनं तुम्हाला मिळणार आहे ज्यावेळेस तुम्ही लॅबोरेटरीमधून अशा प्रकारचे एक्झामिनेशन्स करता तर नेमका हा रिपोर्ट काय असतो किंवा कसा समजून घ्यायचा हे मी तुम्हाला एक एक पॉईंट सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचे एक्झामिनेशन्स केल्यानंतर हे स्पर्म काउंट एक्झामिनेशन्स किंवा सिमन एक्झामिनेशन किंवा सिमन अनालायसिसचा रिपोर्ट तुमच्या हातात असेल तर तो नेमकं कसा वाचायचा किंवा त्याचा अर्थ काय निघतो, किती काउंट असला पाहिजे किंवा रिपोर्ट कसा असला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण वन बाय वन आजच्या टॉपिकमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी Pradip Giri आपल्या चॅनलमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, जसं की तुम्ही आजच्या चॅनलमध्ये आपल्या विषयाचं टॉपिक पाहू शकता, सिमेन एक्झामिनेशन. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आहे शुक्राणूची संख्या. म्हणजे सेमिनल फ्लुइड एक्झामिनेशन्स केल्यानंतर सगळं गाईड करणार आहे की नेमकं सुरुवात कुठून करायची, कशा पद्धतीने टेस्ट करायचं, टेस्ट करण्यापूर्वी काय केलं पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी वन बाय वन बघणार आहोत अगोदर आपण. तर पहा, इन्फर्टिलिटी कशाला म्हणतात शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला माहीतच असेल. इन्फर्टिलिटी म्हणजे वांध्यत्व, म्हणजे एखाद्या कपलला जर बेबी होण्यासाठी, बेबी कन्सिव्ह करण्यासाठी जर प्रॉब्लेम येत असेल, म्हणजे कन्सिस्टंटली अनप्रोटेक्टेड सेक्शुअल ॲक्टिव्हिटीज जर 12 महिन्यांपेक्षा अधिक दिवसांपासून असतील, संबंध असतील आणि तरीसुद्धा त्यामध्ये मूलबाळ होत नसेल तर त्यावेळेस आपण त्याला इन्फर्टिलिटीची केस म्हणून डायग्नोज करतो. तर त्याचे कारणं भरपूर असतात, पण त्यामधलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे लो स्पर्म काउंट आपण म्हणू शकतो. तर आता हे नेमकं लो स्पर्म काउंट काय असतं पहा. आता लो स्पर्म काउंट कशाला म्हणतात किंवा हे जे स्पर्म काउंट आहे हे किती असायला पाहिजे. स्पर्म काउंट म्हणजे त्या सेमिनल फ्लुइडमध्ये वीर्यामध्ये असणारी शुक्राणूंची संख्या. आता साधारणपणे कुठल्याही प्रकारचं मूलबाळ होण्यासाठी वीर्यामध्ये शुक्राणूंची जी संख्या असायला पाहिजे तर ती 40 ते 120 मिलियन्स म्हणजे दशलक्षच्या आतमध्ये असायला पाहिजे. म्हणजे कमीत कमी 40 दशलक्ष, जास्तीत जास्त 120 दशलक्ष इतकी संख्या असायला पाहिजे, 40 to 120 millions. पण हे जी शुक्राणूची संख्या आहे, जो स्पर्म काउंट आहे, हा फक्त एकटी अशी एकमेव गोष्ट नाही की ते हे इन्फर्टिलिटीसाठी मॅटर करते, तर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. मग ह्या नेमक्या गोष्टी काय असतात हे वन बाय वन आपण समजून घेऊया. तर हा रिपोर्ट तुम्हाला मी स्क्रीनवरती शेअर करेल, दाखवेल सुद्धा, जेणेकरून तुम्हाला कोरिलेट करता येईल. तर सर्वप्रथम आपण सुरुवात करूया की नेमकं ही टेस्ट कशी केली जाते, कुठं केली जाते.
तर पहा, सर्वप्रथम ज्यावेळेस पेशंट्स किंवा एखादं कपल मूलबाळ होत नाही म्हणून हॉस्पिटलमध्ये दाखवतो, गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला घेतला जातो त्या ठिकाणी. मग स्त्रीरोग तज्ज्ञ काय करतात की त्या कपल्समध्ये अशा प्रकारच्या एक्झामिनेशन्स करून घेतात. सर्वप्रथम प्रायमरली सुरुवातीला हे फाइंड आउट केलं जातं की फिमेलमध्ये किंवा मेलमध्ये. आता एक लक्षात घ्या, फिमेलमध्ये एक्झामिनेशन्स वेगळे येतात, पण पुरुषांमध्ये खास करून अशा प्रकारचे एक्झामिनेशन्स केले जातात, सिमेन एक्झामिनेशन. यामध्ये पुरुष त्या फर्टिलिटीच्या पाठीमागे किंवा त्या इन्फर्टिलिटीच्या पाठीमागे पुरुषाचा किती प्रमाणामध्ये सहभाग आहे हे या एक्झामिनेशन्समधून आपण फाइंड आउट करू शकतो. तर पहा, सेमिनल फ्लुइड एक्झामिनेशन्स करण्यापूर्वी ह्या ठिकाणी काय केलं जातं की समजा सेमिनल फ्लुइड एक्झामिनेशन्स करायचे तर ते एक्झामिनेशन्स करण्यापूर्वी अलीकडील 3 दिवसांचा जो कालावधी आहे त्या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटीज झाल्या नाही पाहिजेत. म्हणून त्या ॲक्टिव्हिटीजमधून त्या पुरुषाच्या जननांगामधून हे वीर्य बाहेर नाही पडलं पाहिजे पाठीमागच्या 48 ते 72 तासांमध्ये, म्हणजे साधारणपणे 3 दिवसांमध्ये. म्हणजे मॅस्टर्बेशन असेल किंवा कुठल्या प्रकारच्या इंटरकोर्सच्या दरम्यान ते सेमिनल फ्लुइड शरीराच्या बाहेर वीर्य नाही गेलं पाहिजे टेस्टिंग करण्याच्या 3 दिवस अगोदरपासून. म्हणजे 3 दिवस कुठल्याही प्रकारचं सेमिनल फ्लुइड बॉडीमधून बाहेर जाता कामा नये. नंतर 3 दिवसांपर्यंत सेमिनल फ्लुइड एक्झामिनेशन्स करण्यासाठी लॅबोरेटरीमध्ये आपल्याला द्यायचं आहे. आता अशा प्रकारच्या एक्झामिनेशन्स करते वेळेस तुमच्यासमोर एक्झामिनेशन्स केल्यानंतर अशा प्रकारचा एक रिपोर्ट येतो जो की तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर पहा, सर्वप्रथम तुमच्या रिपोर्ट्समध्ये वरती तुमचं नाव दिसेल, त्यानंतर कोणत्या डॉक्टरांनी तुम्हाला एक्झामिनेशन्स करण्यासाठी सांगितलं, जर असं रेफर्ड केलं असेल तर त्या डॉक्टरांचं नाव, अदरवाईज त्या ठिकाणी सेल्फ म्हणून लिहिलेलं येईल. त्यासोबतच पेशंटचं वय, तुमचे काही जो डेटा आहे, डेट असेल किंवा हे बाकी गोष्टी त्यावरती येणार. पण फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सर्वात वरती पाहायला मिळेल त्या ठिकाणी जे आहे टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला पाहायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अब्स्टिनन्स म्हणजे साधारणपणे त्या ठिकाणी मी तुम्हाला जसं की ऑलरेडी सांगितलं की सेक्शुअल ॲक्टिव्हिटीजमध्ये किती दिवसांचा गॅप आहे, तो मिनिमम 3 दिवसांचा असायला पाहिजे या ठिकाणी. मग तो गॅप जो आहे तो तुमच्याकडून विचारला घेतला जाईल. जर तुमचा गॅप असेल 3 डेजचा तर त्यावरती लिहिलं असेल 3 डेज, ठीक आहे, हा 3 दिवसांचा मिनिमम असायला पाहिजे. जर 1 ते 2 दिवसांचाच असेल तर रिपोर्टची ॲक्युरेसी तेवढी नसणार आहे, ठीक आहे. तर ही गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर रिझल्टमध्ये physical examinations, chemical examinations, microscopic examinations असे 3 टप्पे येतात. तर आपण फिजिकल एक्झामिनेशन्सपासून सुरू करू. फिजिकल एक्झामिनेशन्समध्ये सर्वप्रथम येतं अमाऊंट. अमाऊंट म्हणजे तुम्ही जे वीर्य कलेक्ट करून दिले, सेमिनल फ्लुइड कलेक्ट करून दिले, एका कंटेनरमध्ये कलेक्ट करून दिलं असणार आहे, तर त्यामध्ये तुमचा जो अमाऊंट असणार आहे तो साधारणपणे असला पाहिजे 0.5 ते 5 ml इतका, म्हणजे अर्धा ml ते 5 mlच्या आतमध्ये. मग किती पण असू शकतं ते 2 ml, 3 ml, 4 ml, पण 0.5 mlपेक्षा कमी असायला नाही पाहिजे आणि 5 mlपेक्षा अधिकही असणं ॲबनॉर्मल कन्सिडर केलं जातं, ठीक आहे. तर या रिपोर्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं की 4 ml इतकं आहे त्या पेशंटचं, या that means हे नॉर्मल आहे, ठीक आहे. त्यानंतर येतं अपिअरन्स. आता हे नेमकं अपिअरन्स काय असतं थोडक्यात बघायचं म्हणलं तर ते सेमिनल फ्लुइडचं जे अपिअरन्स आहे तर थोडक्यात त्याचा आपण कलर म्हणू शकतो. तो कलर कशा पद्धतीने आहे, तर साधारणपणे नॉर्मली कलर असतो अपेक व्हाईट. ठीक आहे. त्यानंतर त्या सेमिनल फ्लुइडची विस्कसिटी मोजली जाते किंवा टेस्ट केली जाते. आता ते कशा पद्धतीनं पहा, या ठिकाणी जर बघायचं म्हणलं तर विस्कसिटी हे नॉर्मली कसं असलं पाहिजे, विस्कस असलं पाहिजे. म्हणजे साधारणपणे ते जे सेमिनल फ्लुइड तुम्ही कलेक्ट करून द्यायलात ते कशा पद्धतीनं असलं पाहिजे, तर ते विस्कस असलं पाहिजे, म्हणजे त्याचा जो चिकटपणा आहे ते नॉर्मल असला पाहिजे. आलं का लक्षात? त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आणखीन येते ती म्हणजे लिक्विफिकेशन टाईम. आता हे लिक्विफिकेशन टाईम काय असतं पहा, लिक्विफिकेशन टाईम कशाला म्हणला जातो, हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे लिक्विफिकेशन टाईम. आता स्पर्म काउंट तर मी तुम्हाला या ठिकाणी लिहून दिलंच आहे, हे सगळ्यात शेवटी बघूया आपण, ठीक आहे. पण ह्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, फक्त स्पर्म काउंट नॉर्मल असून नाही चालणार. मग ह्या गोष्टींचं इम्पॉर्टन्स आपण बघणार. लिक्विफिकेशन टाईम या पेशंटचा साधारणपणे आपण रिपोर्टमध्ये बघितलं गेलेलं आहे 20 मिनिट इतका आहे आणि लिक्विफिकेशन टाईम हा 0 ते 30 मिनिटांच्या मध्ये असला पाहिजे, जवळपास अर्धा तास. पण नेमकं कशाला म्हणायचं लिक्विफिकेशन टाईम? ज्या वेळेस एखादा पेशंट त्याचं वीर्य सेमिनल फ्लुइड त्या कंटेनरमध्ये कलेक्ट करतो, तर कंटेनरमध्ये कलेक्ट केल्यानंतर म्हणजेच ज्यावेळेस शरीरामधून ते बाहेर पडलं जातं तर त्याचा फॉर्म जो आहे, ते रूप जे आहे ते वेगळं असतं. कसं असतं, ते जेली फॉर्ममध्ये असतं, थोडंसं घट दिसल्यासारखं असतं, ठीक आहे, म्हणजे जास्त अधिक पातळ नसतं. पण ते कलेक्ट केल्यानंतर 0 ते 30 मिनिटाच्या आतमध्ये त्याचं रूपांतर चेंज होतं, कंटेनरमध्ये त्याचं स्वरूप बदललं जातं, थोडंसं ते पातळ होतं ऑटोमॅटिकली. म्हणजे ते जेली फॉर्ममधून ते लिक्विड होतं, त्या प्रक्रियेला लिक्विफिकेशन म्हणतात. आणि हे होणं गरजेचंच आहे. जर 30 मिनिटांमध्ये जर हे लिक्विफिकेशन होत नसेल तर त्या ठिकाणी फर्टिलिटीचे चान्सेस, मूलबाळ होण्याचे चान्सेस तेवढ्याच अधिक प्रमाणामध्ये कमी होतात, कारण हे जेली फॉर्ममध्ये असणारे स्पर्म्स प्रॉपरली स्विम करू शकत नाहीत आणि त्या फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टममध्ये एंटर करून त्या गॅमेटला फर्टिलाइज करू शकत नाहीत. म्हणून ह्याचं तेवढंच अधिक प्रमाणामध्ये महत्त्व आहे, हे जे की 30 मिनिटाच्या आतमध्ये लिक्विफाय झालं पाहिजे. म्हणजे हे साधारणपणे जर बघितला तर तुम्ही ही टेस्ट घरीही करू शकता, फिजिकल एक्झामिनेशन जास्त काय अवघड नाही. एका प्लास्टिक कंटेनरमध्ये घेतल्यानंतर ते तुम्ही चेक करून बघू शकता की 30 मिनिटामध्ये त्याचं रूपांतर थोडंसं पातळ झालं का ते लिक्विड, जर झालं असेल तर ते नॉर्मल आहे आणि ऑलमोस्ट नॉर्मलच असतं, ठीक आहे. खूप कमी केसेसमध्ये हे ॲबनॉर्मल असतं. त्यानंतर येतात केमिकल एक्झामिनेशन. आता केमिकल एक्झामिनेशन्समध्ये सर्वप्रथम आपण बघणार आहोत रिॲक्शन, त्याचं अल्कलाईन असलं पाहिजे साधारणपणे, त्याचा pH लेवलशी रिलेटेड आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर फ्रुक्टोज प्रेझेंट आहे का नाही बघितलं जातं. फ्रुक्टोज साधारणपणे प्रेझेंटच असतं आणि हे फ्रुक्टोज हे आपल्या स्पर्मचा एनर्जी सोर्स आहे आणि ते त्याच्यामध्ये असतंच, ठीक आहे. ॲबसेंट असेल तर ते ॲबनॉर्मल कन्सिडर केलं जातं. त्यानंतर येतात मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन्स आणि हे रिपोर्टचा सर्वात महत्त्वाचा भाग. आता मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन्समध्ये सर्वप्रथम बघितलं जातं स्पर्म काउंट, जे की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की ते असायला पाहिजे हे 40 to 120 million म्हणजे दशलक्ष, एक दशलक्ष म्हणजे 10 लाख, 1 मिलियन म्हणजे 10 लाख, म्हणजे साधारणपणे 40 ते 120 दशलक्ष इतके स्पर्म्स असायला पाहिजेत. आता प्रश्न असा पडतो की या ठिकाणी फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये हा जो फिमेल गॅमेट आहे, ह्या फिमेल गॅमेटला फर्टिलाइज करण्यासाठी सिंगल स्पर्म पुरेसा आहे, एकच स्पर्म फर्टिलाइज करतोय त्या ठिकाणी. पण मग एवढे स्पर्मची काय गरज आहे? तर जसं की मी ऑलरेडी बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की हे जे स्पर्म्स आहेत ते फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये एंटर केल्यानंतर त्या गॅमेटपर्यंत पोहोचेपर्यंत साधारणपणे 70% स्पर्म्स आहेत ते व्हॅनिश होतात, डेड होतात, मरतात किंवा तिथपर्यंत पोहोचूच शकत नाहीत. आलं का लक्षात? तर त्याचे वेरियस फॅक्टर्स आहेत ते आपण डिस्कस करणार आहेत, कारण व्हिडिओ खूप लेंदी होईल, मोठा होईल. ठीक आहे. तर नॉर्मली असायला पाहिजेत कमीत कमी 40 मिलियन, जास्तीत जास्त 120 मिलियनपर्यंत हे स्पर्मची संख्या असते. तर या रिपोर्ट्समध्ये स्पर्मची संख्या आहे 35 मिलियन. ठीक आहे. आता बऱ्याच जणांचे रिपोर्ट हे बॉर्डरलाईन ॲबनॉर्मॅलिटी असतो. बॉर्डरलाईन ॲबनॉर्मॅलिटी कशाला म्हणायचं, म्हणजे हे 40च्या आसपास, जास्त कमी नाही, 35 हा 40च्या आसपासचा नंबर आहे. मग इथं शंका पडते की 40पेक्षा तर कमी आहे, मग ह्या केसेसमध्ये मूलबाळ होणार की नाही? मला बऱ्याच जणांचे प्रश्न येतात, रिपोर्ट सांगतात. तुम्ही कमेंट्समध्ये तुमचा रिपोर्ट मला शेअर करू शकता, ज्याबद्दल मी तुम्हाला माझं ओपिनियन सांगेल. तर ह्या केसेसमध्ये बेबी कन्सिव्ह करण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम येतो किंवा ह्या अशा पद्धतीचं फर्टिलायझेशन होण्यासाठी थोडासा अडथळा येऊ शकतो. पण हे फक्त स्पर्म काउंट ठरवतं का हो? नाही. आता हे झालं स्पर्म काउंट. मग या स्पर्म काउंटमध्ये ह्या 35 मिलियन्समध्ये सुद्धा काही डेड आहेत, काही जिवंत आहेत, पण ते प्रॉपरली स्विम करू शकत नाहीत जागच्या जागीच, म्हणजे अर्ध मेले म्हणू शकतो किंवा हँडिकॅप स्पर्म म्हणू शकतो, म्हणजे दोन डोक्याचे स्पर्म असतात, काही डबल टेलचे असतात, काही म्हणजे ह्याच्यामध्ये काही ना काही ॲबनॉर्मॅलिटी असू शकते. यांना आपण म्हणतो स्लगिश स्पर्म्स. म्हणजे आता हे जे स्लगिश असतात, जिवंत आहेत पण ते पूर्णपणे नॉर्मल नाहीत, आणि पूर्णपणे नॉर्मलच नाही तर ते तेवढं ट्रॅव्हल करून ह्या फिमेल गॅमेटपर्यंत जाऊन फर्टिलाइज करणं तेवढंच अवघड आहे किंवा तीच कंडिशन क्रिटिकल बनली जाते. तर मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन्समध्ये आपण ही संख्या बघितली. त्यानंतर या संख्येमध्ये ॲक्टिव्ह मोटाईल किती आहेत हे बघतो आपण. ॲक्टिव्ह मोटाईल किंवा त्यांनाच आपण पूर्णपणे नॉर्मल स्पर्म्स असं आपण म्हणू शकतो. आता ॲक्टिव्ह मोटाईल कशाला म्हणायचं हे वन बाय वन आपण या ठिकाणी गोष्टी बघणार आहोत. तर साधारणपणे ॲक्टिव्ह मोटाईलची जी संख्या आहे ते 40 ते 80% असली पाहिजे बरं का, पर्सेंटेज. म्हणजे साधारणपणे जर ही संख्या 40 मिलियन असेल तर त्याच्यामध्ये 20 मिलियन्सच्या आसपास, जर 35 मिलियन संख्या आहे तर ह्याच्यामध्ये साधारणपणे जर बघायचं म्हणलं तर 18 ते 20 मिलियन्सच्या आसपास पूर्णपणे ॲक्टिव्ह मोटाईल्स असायला पाहिजेत. म्हणजे 40 to 80% approximately सांगितलं, अंदाजे सांगितलं, फिक्स्ड आकडा नाही. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तुमच्या रिपोर्ट्समध्ये हे जर 40 ते 80च्या आतमध्ये ॲक्टिव्ह मोटाईल असतील तर ते गुड आहे. ठीक आहे. ॲक्टिव्ह मोटाईल असतील तर हे गुड साईन आहे. ठीक आहे, जर 40पेक्षा कमी ॲक्टिव्ह मोटाईल असतील तर याचा अर्थ संख्या तर आहे, पण त्याच्यामधले नॉर्मल स्पर्मची संख्या कमी आहे. ठीक आहे, त्यानंतर येतात स्लगिश मोटाईल. स्लगिश मोटाईल म्हणजे जिवंत आहेत पण असे आहेत, ॲबनॉर्मल आहेत, हे जास्त मॅटर करत नाहीत, पण ह्यांची पण संख्या कमी असायला पाहिजे. म्हणजे स्लगिश मोटाईल किती असायला पाहिजे? साधारणपणे 0-0 to 35%, हे 35%पेक्षा कमी असायला पाहिजे स्लगिश मोटाईल. ठीक आहे, त्यानंतर येतात नॉन मोटाईल. नॉन मोटाईल काय असतात? म्हणजे ॲक्टिव्ह मोटाईल म्हणजे नॉर्मल पण आहेत पूर्णपणे, ॲबनॉर्मल नाहीत, ते पूर्णपणे नॉर्मल स्पर्म आहेत, प्रॉपरली स्विम करू शकतो आणि प्रॉपरली तो फर्टिलाइज करू शकतो. त्यानंतर आपण बघितलं होतं स्लगिश जे ॲबनॉर्मल असतात असे. त्याच्यानंतर येतं नॉन मोटाईल, म्हणजे ते काउंटमध्ये तर येतात, मोजले जातात, पण ते डेड आहेत, मृत आहेत, आलं का लक्षात, डेड स्पर्म्स. मग त्यांची संख्या किती असायला पाहिजेत? कमी, 0-0 to 20%, 0-0 to 20% च्या रेंजमध्ये असायला पाहिजे. 20%पेक्षा कमी जर असतील, 100मधले 15-20 जर डेड असेल तर इथपर्यंत ठीक आहे, पण हे नॉन मोटाईल जर 20पेक्षा पुढे असतील तर याचा अर्थ आहे तर काहीतरी ॲबनॉर्मल घडलं जाते त्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये. ठीक आहे, त्यानंतर पस सेल्स नावाची एक गोष्ट येते. हे दुसरं तिसरं काय नसतात, डेड WBCs असतात. हे पस सेल्सची संख्या वाढल्याचा अर्थ तुमच्या सेमिनल फ्लुइडमध्ये कुठेतरी इन्फेक्शन पसरलं चालले आणि इम्युन सिस्टीम त्या ठिकाणी ॲक्टिव्हली काम करते, हा एक त्याचा साईन आहे. त्यानंतर blood present absent, blood present असेल तर ते सुद्धा काहीतरी ॲबनॉर्मल घडते, किंवा RBCs present असेल तर याचा अर्थ ब्लड त्या सेमिनल फ्लुइडमध्ये आलेलं आहे, इंटरनल ब्लिडिंग असू शकते किंवा काहीतरी आतमध्ये जखम असू शकतात किंवा आणखीन काही कारण त्या ठिकाणी असू शकतं. अझोस्पर्मिया, तर अझोस्पर्मियामध्ये बऱ्याच केसेस, अझोस्पर्मियामध्ये जर बघायचं म्हटलं तर टोटली 0-0 स्पर्म्स त्याच्यामध्ये असतात, म्हणजे स्पर्म्स त्याच्यामध्ये नसतातच. आणि जर ऑलिगोस्पर्मिया असेल, ऑलिगोस्पर्मिया जर लिहिलेलं असेल तर याचा अर्थ तुमची शुक्राणूची संख्या आहे, शुक्राणूची संख्या तर आहेच, हे करेक्शन आहे, मी तुम्हाला गडबडीत सांगितलं या ठिकाणी. अझोस्पर्मियामध्ये याचा अर्थ असतो 0-0 स्पर्म, पण जर ऑलिगोस्पर्मिया लिहिलं असेल तर याचा अर्थ आहे की हे ऑलिगोस्पर्मियाच्या कॅटेगरीमध्ये येतं, म्हणजे स्पर्म तर प्रेझेंट असतात पण पूर्ण झिरो नसतात, स्पर्म प्रेझेंट आहेत पण झिरो नाहीत, 40 मिलियन्सपेक्षा कमी आहेत, तर हे कारणं असतात. अशा पद्धतीने आपण रिझल्ट घेतो. आता प्रश्न असा पडतो की ह्या टेस्टिंग करण्यासाठी मी तर तुम्हाला सांगितलं की 3 दिवस कुठल्या प्रकारचे संबंध ठेवायचे नाहीत, चौथ्या दिवशी तुम्ही टेस्ट रिझल्ट करण्यासाठी जाऊ शकता, पण पाठीमागच्या 3 दिवसांमध्ये तुम्हाला अल्कोहोल घेणं टाळायचं, अल्कोहोल घेत असाल तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नशा करणं त्या ठिकाणी पूर्णपणे टाळायचं आहे. आणि अशा प्रकारचे एक्झामिनेशन तुम्ही जवळच्या कुठल्याही पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीमध्ये साधारणपणे याचा खर्च जो आहे तो 500 ते 1000 रुपयांच्या आसपास सरासरी असू शकतो, रिजन टू रिजन ह्याचं व्हेरिएशन्स येऊ शकतं. या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारच्या शंका तुमच्या मनात असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता.